भारत माता की. लघु उद्योग भारती भंडाऱ्याच्या या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी, मला वाटतं उद्घाटन प्रसंगीच इथे उपस्थित आणि ज्यांनी आताच आपल्या सर्वांना उत्कृष्ट मार्गदर्शन केलं असे लघु उद्योग भारतीचे राष्ट्रीय संघटन मंत्री माननीय श्री प्रकाशचंद्र गुप्त, आमच्या भंडाराचे संघचालक पंकजजी हाडगे, प्रमुख पाहुणे बलदेव भाई प्रजापती, महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष उपाध्यक्ष रवींद्रजी सोनवणे, महाराष्ट्राचे अध्यक्ष अमितजी गैसास, हरीशजी हंडा, रवलजीतजी खुराना, सौरभजी मोहता, आमच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अशुभाऊ गोंडाने आणि इथे उपस्थित सर्वच मान्यवर आणि ज्यांनी या कार्यक्रमाचे सर्व आयोजक आणि भंडाऱ्याचे अध्यक्ष मुरारीजी काबरा, पंकजजी मुंदडा, नरेशजी गायधने, रोनकजी पत्की. मला वाटतं आता या आपल्या लघुउद्योग भारतीचे भंडारा जिल्ह्याचे मार्गदर्शक निलूभाऊ अवगते, सेवकभाऊ कारामोरे, सुनीलजी चड्डा, अमृतजी पटेल, अश्विनजी बांगडकर, गोविंदजी काबरा, हेमंतजी वाघमारे, अतुलजी दिवाकर, प्रदीप भाऊ पटोले, रुबीजी चड्डा, पंकजजी खनवानी आणि इथे उपस्थित सर्व भंडाऱ्यातील सर्व भंडारा जिल्ह्यात आलेले सर्व व्यापारी म्हणा, उद्योजक म्हणा, उद्योगपती म्हणा, हे सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आज खरं म्हटलं तर प्रकाशचंद्रजींनी ज्या प्रकारे मार्गदर्शन केलं त्यानंतर काही बोलणं म्हणजे ते ज्याप्रमाणे बोलत होते आणि सगळेजण शांतपणे ऐकत होते, मी त्यांचं ऐकत होतो आणि त्यांनी पूर्ण आपल्या देशाचा इतिहास पूर्ण सांगितला आणि आपल्या देशावर का आक्रमण झालं आणि कसं आपल्या देशामध्ये त्यावेळेस आपलं देशाचा GDP आजपासून 1000 वर्षा पहिले किती होतं आणि किती चांगल्या प्रकारे आपल्या देशात सगळंच व्यापार होता, उद्योग होता. आणि त्यानंतर मधात जे सगळं ईस्ट इंडिया कंपनी आल्यानंतर जे आपल्या देशाची दुर्दशा झाली आणि आपल्या देशाला पूर्ण लुटून सगळ्यांनी नेलं आणि परत अनेक वर्ष आपण संघर्ष करत राहिलो. आणि मला वाटतं खरं व्यापाऱ्यांचं ऐकण्याकरता मोदीजींनी 2014 नंतर अनेक अशा कायद्यांमध्ये बदल केले की थोडं बहुत आज आपल्याला व्यापार जो थोडा चांगला दिसतोय. उद्योगांमध्ये अनेक विषय होते. सगळ्यात मोठं जर आपल्या उद्योगांना जर समस्या होती म्हणजे मला ज्यावेळेस हे आपले हंडाजी भाषण देत होते आणि ते सांगत होते की आपल्याला काय काय समस्या आहेत. तर असामाजिक तत्वांच्या ज्या समस्या आहेत ते तर आहेच, पण जे शासकीय कार्यालयातले जे असामाजिक तत्व आहेत त्यांची जी समस्या होती ती जास्त होती. आणि अनेक विषय होते कायद्यांमध्ये. आता नुकतंच लेबर कायद्यांमध्ये बदल झाल्या आणि त्यामुळे सगळ्यात मोठा जर उद्योग टाकायचा आहे कोणतं, तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जर होता तो होता लेबरच्या कायद्यांचा. इतका अधिकार होता की लेबरचं युनियन तुमचा चालता फिरता व्यवसाय, चांगला चालणारा व्यवसाय, चालणारा उद्योग 7 दिवसाच्या नोटीसमध्ये बंद करू शकत होता. आणि आपण विदर्भातच नाही तर आपल्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक असे उद्योग बघितले की जे अशा लेबरच्या आंदोलनामुळे, स्ट्राईकमुळे बंद झालेले आहेत. आणि विदर्भ जर का मागे पडला, आपण जर विचार करणार, जर या उद्योग क्षेत्रात जर का मागे पडला, तर आपल्याकडे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम या लेबर युनियनच्या होते. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी या कायद्यांमध्ये बदल झाले आणि कुठेतरी आज उद्योजक हिंमत करून एखादा व्यवसाय सुरू करू शकतो. कारण एखादा उद्योग सुरू करायचा आहे तर जागा घेण्यापासून, आपल्या स्वतःची लागत लावण्यापासून तर बँकेचं कर्ज घेण्यापर्यंत आणि सरकारच्या 1756 परवानग्या घेण्यापासनं सगळ्याच गोष्टी आपल्याला आज फार कठीण सगळं काम आहे. आणि मी याच्यासाठी चांगल्याने सांगू शकतो, कारण मी स्वतःही या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहे. राजकीय क्षेत्रात काम करत असताना, आमदार असताना इतका त्रास होतो सरकारच्या याच्यातनं काम, ते सगळे परवानग्या काढणं म्हणजे ही तारेवरची कसरतच आहे. आणि मला निश्चितच तुमच्या भावना मला माहीत आहे की तुम्हाला किती समस्या होत असणार. आणि तरी आता वन विंडो सिस्टम आलेल्या आहेत, अनेक त्यात बदल झालेले आहे, पण वन विंडो सिस्टमनेही कामं तितक्या फास्ट होऊ शकत नाही. खरं म्हटलं तर टाईम बाउंड काहीतरी याच्यात कार्यक्रम असला पाहिजे. ॲप्लिकेशन केली की 30 दिवसात जर परवानगी मिळाली नाही तर ते डीम सँक्शन, याच्याशिवाय काही हे अधिकारी कर्मचारी सुधारणार नाही. पण हे जे आपल्याकडले अधिकारी इतके निपत्तर झालेले आहेत की ते असं तुम्ही कोणताही कायदा आहे ना, ते त्याच्यावर काही ना काही सोल्युशन पक्का घेऊन येतील आणि लोकांना त्रास देतील. म्हणजे आता GST वगैरे असा विभाग आहे, तो कधी तुमच्याकडे येऊ शकतो, कधी तुमच्याकडे रेट मारू शकतो आणि कधी दुसऱ्या दिवसात तुम्हाला अंदर टाकू शकतो. तुमच्यावर क्लेम काढणार की नाही, इतके 50 लाख रुपये बाकी आहे, 50 कोटी रुपये बाकी आहे, ते जे म्हणतील तो तुम्हाला जेलमध्ये टाकतील, पहिले पैसे भरा आणि मग तुम्हाला बेल होणार. अनेक लोक मधात फार स्ट्रिक्ट होतात, आता थोडं मला वाटतं त्याला त्याच्यात शिथिलता आलेली आहे. एन्व्हायरमेंटमध्ये तर असं आहे, कोणत्याही रस्त्यावरचा माणूस येणार आणि तक्रार टाकणार, तुमचं धुवा निघून राहिले, तो धुव्यामध्ये कोणते इन्ग्रेडियंट्स आहे की धुवा आहे की स्टीम आहे हेही समजत नाही लोकांना. आता त्या चिमणीमध्ये निघणारा फक्त धुवा नसतो, अनेक स्टीम असतं, पण तो स्टीमला काय स्टीम काही हानिकारक नसतं, पण तरी त्या स्टीम निघतं म्हणून लोक कंप्लेंट करतात आणि मग इतका त्रास देतात. मग ते एक तर चिरीमिरी करून ते अधिकारी सोडवतात, नाहीतर मग आपले कंपनीच बंद होते. आणि इतका भिवून व्यापारी असतो. मी खरं म्हटलं तर तुमच्या सर्वांचं फार फार अभिनंदन करतो, कारण पहिलाच तुम्ही कार्यक्रम केला आणि हा हॉल फुल झालेला आहे. आणि आमच्या इथे व्यापारी अनेक आहे, सगळे कोणत्या ना कोणत्या पक्षासोबत जोडलेले आहे अनेक वर्षापासून. पण इथे मी जेव्हा सगळ्यांचे चेहरे बघतो, सगळे सर्वच पक्षातनं आलेले लोक आहेत. आणि लघु उद्योग भारतीचा खरं कौतुक जितकं केलं तितकं कमी आहे, पण लघु उद्योग भारती ज्या प्रकारे संपूर्ण देशभरात काम करते, कारण 1994मध्ये आपल्या नागपूरपासून जी सुरुवात झाली एप्रिल महिन्यात, त्यावेळेसपासनं लघु उद्योग भारती संपूर्ण देशभरात काम करत आहे. पण नागपूरच्या बाजूला भंडारा गोंदियामध्ये लघु उद्योग भारतीला पोहोचायला 31 वर्ष लागले. पण याच्याकरता लघु उद्योग भारतीचं नाही, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे. आता नीलू भाऊंमुळे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो, कारण अनेक लोकांना आमदार खासदारांकडनं अपेक्षा असतात की ते त्यांच्या समस्या, पण तुमच्या समस्या रोजच्या इतक्या असतात. आणि व्यापारी आजकाल आमदार खासदार इतके बदमाश झाले आहेत की त्यांच्याकडे गेलं की तेही एखादी दुसरी रसीदच चिपकून देतात, म्हणून लोकही त्यांच्याकडे जाणार बघत नाही. म्हणजे मी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे माझा अनुभव आहे, <laughs> पण आहे तुम्हाला अनुभव आहे की नाही आहे? तर या लोकांचा अनुभव आहे, म्हणून कोणत्या खासदार आमदाराकडे जात नाही. पण तुम्हाला या मंचाच्या माध्यमातून तुमच्या छोट्या छोट्या समस्या, ते पॉलिसी मॅटर असणार किंवा एखाद्या विभागात असणार, एखादा इथे एखाद्या विभागात किंवा एखादा जसं लेबरमध्ये किंवा एखादा अधिकारी असा येऊन जातो, तो एकच अधिकारी काफी असतो तुमची झोप उडवण्याकरता. तो चाहे एन्व्हायरमेंटमध्ये असणार, तो चाहे लेबरमध्ये असणार, तो चाहे GST मध्ये असणार, तो चाहे कशा इन्कम टॅक्समध्ये असणार. आणि अशा एखाद्याची समस्या कसा करायचा, मग तुम्ही आमदार खासदारकडे तरी आम्ही बदली करू शकत नाही, कारण कायदेच असे असतात. तर लघु उद्योग भारती अशी आहे की जे ज्यांच्या एका मेसेजवर ते मुख्यमंत्र्यांना म्हणा, आणखीन कोणत्या मंत्र्यांना म्हणा, केंद्र सरकारमध्ये कोणते फायनान्स मिनिस्टर असणार किंवा कोणाला ते त्यांचा संदेश पाठवू शकतात. आणि हे लघु उद्योग भारती संघाची इकाई असल्यामुळे, संघाचं एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंच एक काय म्हणू आपण, एक शाखा असल्यामुळे त्यांचं वजन जास्त पडतं. आम्ही तर काय ठीक आहे, आम्ही तर तसं मला मी तर हेच आहे की बाबा तू सभागृहात दुसरा विषयच नाही घेत गोंदिया भंडाराशिवाय, तर आम्ही तर पोटतिडकीने आमच्या जिल्ह्याचे विषय मांडत असतो. पण थोडंसं आता तुमचा एक साथ निश्चितच या माध्यमातून मिळाला आणि सगळे उद्योजक आज पक्षाचा भेद विसरून सगळे तुमच्यासोबत जोडले, त्याच्याकरता तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो ना. इथे ही काही पॉलिटिकल विषय नाही, इथे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, बाले आला, मला तर बाले आला तर फार आश्चर्य वाटलं, शेवटी आला पण चांगलं वाटलं.
पण तू पहिले उद्योजक आहे, मग राजकीय पक्षातला आहे, बरोबर आहे? तर आता बाल्या आपलं, मला बाल्याच नाव माहीत आहे. तर इथे अनेक लोक चांगले उद्योग करणारे आहेत, चांगला व्यवसाय काबराजी आहेत. पंकजभाई आले नाही वाटतं, पंकज सारडा. हां, तर त्यांच्याही चांगल्या, पंकजभाईंचा मुलगा आला आहे का? कौशिक आला, अच्छा. तर अश्विनी चांगला काम करतो, म्हणजे सगळे चांगला व्यापार करणारे लोक इथे आलेले आहेत आणि ज्यांना व्यापाराशिवाय दुसरं कशात काही इंटरेस्ट नाही आहे. आणि निश्चितच या लोकांनाही अशी एखादी संघटनेची हे सगळे लोक जे इतक्या प्रतिसादामुळे निश्चितच निलूभाऊंनी बोलल्यावर आम्ही येतो, निलूभाऊंनी आदेश केला तर आम्ही सगळे तुरंतच पोहोचतो. आणि असंच एक भंडारा जिल्ह्यात निलूभाऊचं एकदम चांगलं वजन आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त लोकांच्या मनातही एखादी अशा संघटनेसोबत जुडणं की जे त्यांच्या डे टू डे ज्यांच्या ज्या समस्या आहेत ते कोणीतरी दूर करू शकणार. आता मागच्या वेळेस मी आणि प्रफुल्लभाई आलो होतो, त्यावेळेस आपण त्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या GSTच्या संदर्भातला, आपला बर्तन व्यापाऱ्यांचा GSTच्या संदर्भातला विषय होता. आता प्रफुल्लभाई राज्यसभेत मांडतील, मी विधान परिषदमध्ये मांडणार, पण हे लोक थेट निर्मला सीतारामन मॅडमकडे थेट हे मांडू शकतात. आमचे संघटन मंत्री आहेत, त्यांनी तर राजस्थानमध्ये अनेक वर्ष राजस्थानचे संघटन मंत्री म्हणून काम केलं, अनेक लोकांना मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री की त्यांनी त्यांच्या हाताखाली त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी निश्चितच बोलले तर ह्या छोट्या छोटे जे विषय आहेत तर निश्चितच ते सरकार दरबारी आपल्या समस्या दूर होतील. मला असं वाटतं की या माध्यमातून एक चांगली सुरुवात आपल्या इथे झाली. आपण आता याची एक मेन जिल्ह्याची आपली अशी शाखा आता भंडाऱ्यात झाली, तशी तुमसरमध्ये आणि साकोलीमध्ये सुद्धा झाली पाहिजे. म्हणजे आपल्या 3 विधानसभा याच्यात झाल्या पाहिजे. गोंदियामध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे आज संध्याकाळी. गोंदिया आमचं तसं पूर्ण व्यापारी शहर आहे, म्हणजे त्यात मोठे मोठे उद्योजक आहे, मोठे मोठे तिथे व्यवसाय करणारे आहे, मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत. पण आपल्या सगळे भंडारा कुठेतरी थोडं सगळ्याच दृष्टीतून मागे पडलेला आहे. महाराष्ट्रात सगळ्यात मागचा जर भाग जर असणार तो विदर्भ आहे. विदर्भातला सगळ्यात मागचा जर कोणता असणार तर तो भंडारा, गोंदिया, गडचिरोली हे 3 जिल्हे आहेत. आता गडचिरोलीमध्ये लोहखान भेटल्यामुळे तिथे इतका मोठा स्टील उद्योग येऊन राहिला आहे की तिथचं काय 5 वर्षात ते टाटानगर होऊन जाणार आहे दुसरं, म्हणजे त्याचे काय पलट होणार आहे. मग महाराष्ट्रामध्ये 2च जिल्हे राहिले, भंडारा आणि गोंदिया. मी तर आता अनेक गोष्टी सूचना करत असतो, पण मग अनेक वेळा बोललो की हा काहीतरी त्याचा दुसरा अर्थ निघतो. पण मी सभागृहामध्ये मांडला की बाबा भंडारा जिल्ह्यात आता तिथे लोह खाण्या म्हणून तिथे स्टील उद्योग आला, कुठे नागपूरला लेबर उपलब्ध होतात म्हणून तिथे हे येतात, ITचं एवढं मोठं मियान झालं म्हणून नागपूरला आज मोठ्या मोठ्या उद्योग, मोठ्या मोठ्या संस्था तिथे येऊन राहिले. पण त्या प्रमाणात भंडारा आणि गोंदियाला येण्यासाठी काहीच नाही. आमचा सगळा जितका आज जर तुम्ही नागपूर शहरात जितके हॉटेल बघितले, कारण माझी सवय आहे की वेटर असला किंवा मॅनेजर असला सगळ्यांसोबत बोलायचं आणि कुठचा आहे काय नावं विचारायचं, नाव मग आपल्या इकडचे रहांगडाले, बिसेन किंवा मते किंवा फुंडे असं नाव असलं की आपण विचार करतो, तू कुठचा, भंडारा गोंदियाचा, तो सांगतो मी भंडाऱ्याचा, मी गोंदियाचा. तर सगळा आज जो सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये जितके लोक काम करतात ते भंडारा गोंदियाचे मॅक्झिमम लोक तिथे काम करतात. पण इथे स्थानिक उद्योग नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात आमचे लोक स्थलांतर होऊन राहिले. भंडारा आणि गोंदिया जिल्हा असे आहेत की तुम्ही जर जनगणना केली आणि ॲक्च्युअल जनगणना केली तर बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये लोकसंख्या वाढत आहे, आमच्या जिल्ह्यांमध्ये लोकसंख्या कमी होत आहे. आणि निश्चितच आपल्याकडे असं काहीतरी आता खदान तर काही आपल्या हातात नाही आहे, पण मला असं वाटतं आमच्याकडे मोठ्या प्रमाणात तांदूळ आहे, मोठ्या प्रमाणात मका आहे, मोठ्या प्रमाणात दूध आहे. तर या सगळ्या गोष्टींवरती प्रोसेसिंग युनिट्स जर आपण त्यांना उत्साहित करू शकतो, त्यांना जर आपण नवीन मार्गदर्शन करू शकलो तर मला वाटतं अध्यक्ष साहेब तुम्ही ज्यावेळेस पुढच्या वेळेस येणार इथे मिटिंगला, त्या फूड प्रोसेसिंग युनिटमध्ये जास्तीत जास्त लोकांनी कसं त्याचं एक कार्यशाळा जर आपण घेऊ शकले. आणि आता आम्ही तर एकदम इथे नवीन, कारण इथे लोकांकडे पैसे आहे, लोकांकडे काम करायची तयारी आहे, लोकांचं नाव चांगलं आहे, पण कोणता उद्योग करायचा हे लोकांना माहीत नाही. आमच्याकडे दूध जवळपास 5 लाख लिटर रोजचं दूध होतं, आमच्या रोजचं दूध आमच्या भंडारा जिल्ह्यात होतं. दुधापासून एखादा उद्योग आमचे विलासभाऊ काटेकर आहे, आता फेडरेशनचे अध्यक्ष झाले, पण त्यांचाही मोठा व्यवसाय, जसं तुमच्या पश्चिम महाराष्ट्रात पुण्या मुंबईमध्ये जसं मोठे मोठे राजकीय पुढाऱ्यांचे मोठे मोठे दुधाचे वगैरे उद्योग असतात, तसं आमच्याकडे एक दोन लोकांचे आहे. आमचे भाऊराव तुमसर आहे, त्यांचं ते जवळपास 70-80 हजार लिटर रोजचं दूध ते एकट्या हल्दीरामला देतात. रोजचं कलेक्शन त्यांचं 1 लाख लिटरचं आहे. तर असे मोठ्या प्रमाणात आमच्याकडे उद्योग करणार आहे, पण त्यांच्याकडे काय पुढे, याच्या पुढे काय करायचं, दूध कलेक्शन, दूध वाटप त्यानंतर करायचं काय, ही मोठी समस्या आहे. दुसरं, आमच्याकडे इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे उद्योगांसाठी तितक्या जागा तितकी उपलब्ध नाही आहे. आमची एक MIDC आहे, तिच्यातही मला वाटतं अर्धे उद्योग बंद पडले. आणि नवीन MIDCचा आता मला वाटतं काही प्रस्ताव आपण दिलेला आहे, पण तो काही तिथे शेतकरी शेत द्यायला तयार, आपली शेती द्यायला तयार नाही आहे. तर मला असं वाटतं की जोपर्यंत काहीतरी एखादी ठळक पॉलिसी आपल्या भंडारा आणि गोंदियासाठी केली नाही, आणि मी तर मागे सभागृहात म्हटलं होतं की बाबा आमच्याकडे तांदूळ खूप आहे, आमच्याकडे मका खूप आहे, तर मग मक्यापासून बनणारा इथेनॉल असणार किंवा बायोडिझेल असणार किंवा नाही तर ENA असणार. म्हणजे दारूसाठी तरी आमच्या जिल्ह्याला, आमच्या दोन्ही जिल्ह्याला की दारू उत्पादनासाठी आता असं बोललो तर आपले परमात्मा ऐकवायला नाराज होतात, पण असं आहे की दुसरं काही आपल्याकडे उद्योगसाठी रॉ मटेरियल, कारण उद्योगसाठी काय असतं की तीन गोष्टी असल्या पाहिजे. एक तर मार्केट असलं पाहिजे जे आपल्याकडे नाही आहे, एक तर रॉ मटेरियल असलं पाहिजे म्हणजे गौण खनिज असलं पाहिजे किंवा काही ना काही त्याचं रॉ मटेरियल असलं पाहिजे, नाही तर तिसरं लेबर स्वस्त असलं पाहिजे. तर तिन्ही आपल्याकडे नाही, आपल्याकडलं लेबर बाहेर जाऊन अर्ध्या किमतीत काम करणार पण इकडे पूर्ण किमतीत काम करणार नाही. तर हे एक प्रॉब्लेम आहे. तर काही ना काही तीनपैकी एक गोष्ट तरी आपल्या जिल्ह्यात असली पाहिजे, नाही तर चौथी गव्हर्नमेंटची पॉलिसी इतकी फेवरेबल असली पाहिजे की नागपूरच्या एखाद्या उद्योगाला इथे त्याला फायदा झाला पाहिजे काहीतरी टॅक्सेसमध्ये, इलेक्ट्रिक बिलमध्ये. ज्या प्रमाणात छत्तीसगड आणि मध्य प्रदेशनी इलेक्ट्रिक बिल माफ करून आज सगळ्यात मोठा स्टील उद्योग म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला लागणारा स्टील हा सगळ्यात जास्त रायपूरवरून येतो.
तर याच्यानंतर भले गडचिरोलीत नाही येणार, पण या प्रकारचा काहीतरी पॉलिसी केल्याशिवाय या आपल्या दोन्ही जिल्ह्यात उद्योग पुढे वाढणार नाही, इथे रोजगार निर्माण होणार नाही. पण अनेक विषय बोलायचे, पण मला असं वाटतं की या माध्यमातून एक तुमचं चांगले व्यावसायिक, म्हणजे जसं त्यांनी शब्द वापरला सुसंस्कृत, एक चांगली टीम तुमची तयार होणार आणि एक दुसरं तुमची नेटवर्किंग आपसात तयार होणार. आता मलाही ज्यावेळेस तुमच्यासोबत भेटत गेलो त्यावेळेस मला लक्षात आलं भंडाऱ्यात इतके मोठे मोठे बिझनेस करणारे लोक आहेत, इतकं चांगलं राईस उद्योग, राईस मिलचे जे आहेत, मला वाटतं जवळपास 100 राईस मिल्स असतील आपल्याकडे आणि चांगल्यारीत्या चालवणारे राईस मिल्स आहेत, म्हणजे चांगल्या मोठ्या प्रमाणात उद्योग करणार आहे. एक्सपोर्ट युनिट आहे, इथं एक युनिट आहे ते पूर्ण 100% एक्सपोर्ट करतं ते बॉइल्ड राईस भंडारा रोडवर, तर असे नागपूर रोडवर असे अनेक विषय आपण इथे तुमचं एक या माध्यमातून एक ग्रुप तयार होणार, एक चांगला एका दुसऱ्याचा 3-4 लोक मिळून आणखी मोठा उद्योग टाकू शकतो. आपण म्हणतो की बाहेरचा उद्योजक आणा, बाहेरचा उद्योजक, तुम्ही सांगा लघुउद्योगच्या माध्यमातून तुम्ही सांगा की आम्हाला या पॉलिसी करून पाहिजे आणि तुम्ही 4-5 लोक एकत्रित एखादा उद्योग चालू करा मोठा. जागा मिळवण्याचा असणार किंवा NOCचा मिळवण्याचा ते 100% मी मदत करतो. आणि बाकी पॉलिसीचं असणार तर लघुउद्योगच्या माध्यमातून आपण आणखीन पॉलिसीवर डिस्कशन करून गव्हर्नमेंटकडनं त्या पॉलिसी आपण तयारी करू शकतो, त्या नवीन आणू शकतो. फक्त भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यासाठी काही पॉलिसी आणू शकतो. तर या प्रमाणात काही ना काही करून तुम्ही जर एकत्रित आले, तुम्ही संघटित झाले तर एक ही चांगल्या एक संघटनेच्या माध्यमातून आपण या भंडाऱ्यामध्ये उद्योजकता, उद्योग आणि लघु उद्योगमध्ये वाढ करण्याचा दृष्टिकोनातून आपण निश्चितच चांगलं काम करू शकतो. मी काही जास्त बोलणार नाही, पण एक आपण सगळे या माध्यमातून एकत्रित झालो म्हणून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण मला या कार्यक्रमात बोलवलं त्याबद्दल सगळ्या आयोजकांचं, अध्यक्ष साहेबांचं, सगळ्यांचं आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.